नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. पण ना आज मी व्हिडिओ एडिटिंग पण नाही करू शकले. व्हिडिओ तयार असून सुद्धा एडिटिंग करता नाही आलेलं आहे. 2 दिवसापासून आमच्याकडे लाईट नाही आहे. तर मागच्या व्हिडिओंचा तुम्ही आनंद घ्या आणि असाच सपोर्ट तुमचा राहू द्या. तसंच आता आहे त्या परिस्थितीत आपल्याला म्हणजे आता गावाकडे कसं आहे, एखाद्या DP जर जळली तर 3-3 दिवस इथे लाईट येतच नाही आणि अंधारात राहायचं. तसंच दिवसा तर एवढं नाही गरज पडत, पण रात्रीची मात्र गरज पडते. तसंच जर पिकं असतील तुमचे तर ते वाळतात. म्हणजे जर तुमचे पालेभाज्या असतील, आता थोडंफार सीझन होता तर 2 दिवसापासून पालेभाज्यांचं पाणी घालण्यासाठी पण पाणी नाही आहे. तर अशा कंडिशनमध्ये शेतकऱ्याने काय करावं? तर असो, आहे त्या परिस्थितीत शेतकरी सामोरं जातच असतो. तर आपणही त्यांना सपोर्ट करायला हवा. जेव्हा आपण सिटीत असतो ना तेव्हा आपण खूप भाज्यांचा भाव करतो, अर्थात सगळेच करतात, मीही करते. कधी कधी वाटलं एखादी भाजी खूप महाग वाटली तर करते, पण आता असं वाटायला लागलंय की आपण भाव करूच नये. पण पुन्हा एक साखळी असते बघा, शेतकरी त्याचा माल स्वतः विकत नाही, कारण त्याला तसं करताच येत नाही. जर तो माल विकायला गेला 2 दिवस तर त्याचा 2 दिवस काम कोण करेल, मजूर मिळत नाही आणि त्याच्यामुळे तो माल व्यापाऱ्याला देतो ना. व्यापारी काय आहे, कमिशन काढतात, कमिशन काढून नंतर किरकोळ विक्रेते ते घेतात त्यांचं कमिशन. म्हणजे अर्थात ही साखळी चुकीची पण नाही आहे, प्रत्येकजण पोटासाठी करत असतो, परंतु शेतकऱ्यांपर्यंत किती पोहोचतं हे पण महत्त्वाचं आहे. जो कष्ट करतो त्याच्यापर्यंत किती पोहोचतं हेही महत्त्वाचं आहे. तर असो, ह्या लाईटाच्या नसण्यामुळे मला थोडीशी चीड आलेली आहे आणि ही म्हणजे थोडासा संताप माझा झालेला आहे, तो मी व्यक्त केलेला आहे. तर तुम्हीही असा सपोर्ट असू द्या, शेतकऱ्याच्या पाठीमागे राहा. सुजलाम सुफलाम, जय जवान जय किसान असा आपला भारताचा नारा आहे. तर त्या नाऱ्यासाठी आपणही थोडंफार प्रयत्न करायलाच हवे. तर इथेच मी आज माझा व्हिडिओ संपवते आणि आपली लाईट आली की रेग्युलर ब्लॉग सुरू राहतील आणि व्हिडिओ एडिटिंग होतील, आपल्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत मागच्या व्हिडिओंचा आनंद घ्या. Bye, thank you.